सुदामा सुशीलाने जेव्हा काहीतरी दे म्हणल्यानंतर याचित्वा चतुरो मुष्टीन विप्रान पृथक तंडुलान शेजारनी बाजारणीकडे गेले, चार मोठं पोहे आणले आणि सुशीलाने साडीचा पदर फाडला, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी चौबंद केलं आणि त्याच्यामध्ये चार मोठे पोहे बांधले आणि गाठोडं बांधून सुदामांच्या हातामध्ये दिलं आणि सुदामा निघालेले आहेत. गुडघ्या इतकं फाटकं धोतर कमरामध्ये वाकलेले आहे आणि सुदामा निघालेले आहेत काठी टेकवीत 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 द्वारकेच्या दिशेने. हाडाचं काढा झालेलं शरीर, वाळलेलं शरीर निघालेले आहेत भगवंताचं भजन करत.
चले श्याम सुंदर से. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. जाते जाते मुख में, जाते जाते मुख में हरे कृष्ण राम, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Krishna Krishna, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
सुदामा निघालेले आहे. एक एक पाऊल टाकून द्वारकेच्या दिशेने सुदामा निघालेले आहेत. शरीर सुकलेलं आहे, फाटलेलं धोतर घातलेले, हातामध्ये काठी, मुखामध्ये भगवंताचं चिंतन चालू आहे, नामस्मरण चालू आहे. सुदामा द्वारकेच्या दिशेने निघालेले आणि सुदामा त्या ठिकाणी देवाला प्रार्थना करतात, देवा भूख लगती है, प्यास लगती है, जिंदगी अब उदास लगती है, कैसे आऊ द्वारिका नगरी, आज भी अब निराश लगती है. एवढ्या दूर जाऊन बसलेल्या आहे द्वारकेमध्ये, कधी भेट होणार देवाची? निघालेले भजन करत करत. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare,
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare,
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare,
Krishna Krishna Hare Hare, Krishna Krishna.
Hare Hare, Hare.
निघालेले सुदामा भगवंताच्या दर्शनाकरता, जेव्हा देवाच्या दर्शनाकरता सुदामा निघालेले आहेत, भगवंताचं चिंतन चालू आहे. किती दूर जाऊन बसलेला आहे. भगवान परमात्म्यांच्या दर्शनाकरता निघालेले आहेत सुदामा. भगवंताच्या दर्शनाकरता भगवंताच्या एवढी मनामध्ये आशा निर्माण झाली, देव दर्शन देणारे, देव भेट देणारे, देवाचं दर्शन होणारे, आज जीवन धन्य होणारे, एवढ्या वर्षानंतर त्या देवाचं दर्शन आपल्याला होणारे, म्हणून एवढे आनंद विभोर झालेले आहे. रस्त्याने चालता चालता कधी खाली पडतात, खाली पडले कसे तरी स्वतःला त्या ठिकाणी सावरतात आणि एक एक पाऊल द्वारकेच्या दिशेने टाकतात. दृढ विश्वासाने जर आपण देवाच्या मार्गाला, भक्तीच्या मार्गाला लागलो तर देव कोणाला तरी मार्गदर्शक पाठवून देत असतो, गुरु पाठवून देत असतो. नाहीतर माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आपणची होय, स्वतःच देव त्या ठिकाणी आपणची देव होय गुरु, स्वतः गुरु बनत असतो. भगवान परमात्म्याने नावाड्याचा वेश धारण केला. मध्ये नदी नदी, कारण पावसाळ्याचे दिवस आहे, पाऊस चालू आहे, नदीला पूर आलेला आहे. भगवंताने नावेमध्ये त्या ठिकाणी ब्राह्मण बुवाला बसवलं, सुदामांना बसवलं आणि पलीकडच्या तीरावर घेऊन गेले आणि उतरवलं. बाबा, सुदामांनी विचारलं, हे नावाडी बाबा, इथून द्वारिका किती लांब आहे? द्वारका तुमच्या चालण्यावरून मला असं वाटतं की तुम्हाला द्वारकेला जायला पायी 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 एक महिना लागेल. बापरे, एक महिना!
एवढी दूर द्वारका आहे हो, एवढं अंतर आहे द्वारकेचं. एका नदीच्या किनारी सुदामा एका झाडाखाली बसले. देवाला विनंती केली, देवा आता मी या झाडाखाली मस्त झोपतो, तुझी इच्छा असेल घेऊन जा, नाही तर मस्त राहू दे, आता इथंच पडलेला. भगवंताला विनंती केली आणि भगवंतांनी गरुडाला पाठवलं. झोपलेले त्या ठिकाणी सुदामा झोपले होते नदीच्या किनारी, पण लाटांचा आवाज कानावर येऊ लागला. पाणी वाढायला लागलं. जेव्हा लाटांचा आवाज कानावर आला, सुदामांची झोप मोडली. सुदामांनी पाहिलं एकीकडे अथांग समुद्र आहे. झोपलो होतो नदीच्या किनारी, उठलो समुद्राच्या किनारी, आणि एकीकडे पाहिलं उंच उंच सोन्याचे महाल, सोन्याचे नगर. कोणतं गाव आहे, कोणतं नगर आहे, कोणत्या नगरीत आलो आपण? रस्त्याने जाणारे येणारे सेवक जेव्हा भेटले, विचारले या गावाचं नाव काय? बोले ब्राह्मण देवता ये द्वारिका आहे. द्वारिका, माझ्या कृष्णाची द्वारिका. त्या सेवकांनी सांगितलं, कृष्ण कोण? आमचे जे देव आहे त्यांचं नाव कृष्ण आहे, पण असं नाव घेता येत नाही, त्याच्याकरता विशेषण लावावे लागतात. महाराजा धीराज यदुकुल वंश दिवाकर, भगवंताच्या नावाकरता अनेक विशेषण लावावे लागतात. एकेरी नावाने हाक मारणारे तुम्ही कोण? सांगितलं या नगरीचा जो राजा आहे ना, माझा मित्र आहे, माझा मित्र, बालपणीचा मित्र आहे. कुठे भेटेल तो देव मला, कुठे भेटेल कृष्ण मला? सांगितलं समोर बघा, दोन द्वारपाल दिसायला लागले, तोच महाल आहे भगवंताचा. जा तुम्ही. आणि सुदामा काठी टेकवी टेकवी टेकवीत आलेले आहे दोन द्वारपालांजवळ. आणि द्वारपालांना त्या ठिकाणी विनंती करू लागले, सुदामा माझा बालपणीचा मित्र आहे. द्वारपाल हसायला लागले. द्वारपाल म्हणू लागले, भगवान श्रीकृष्ण परमात्मा या ब्राह्मणाचा मित्र, मित्र होण्याकरता काहीतरी सारखेपणा लागतो. दोघ एका वर्गात असले मित्रता होते, दोघांचं काम एक असलं मित्रता होते. एवढंच नाही, दोघांचं व्यसन जरी एक असलं तरी सुद्धा मैत्री होते. एक 80 वर्षाचं म्हातार आणि एक 25 वर्षाचा तरुण, दोघांचं जर व्यसन एक असेल तर भेटल्याबरोबर राम राम नाही घालत, भेटल्याबरोबर म्हणतात काढ तंबाखूची पुडी. कारण दोघांचं व्यसन सारखं झालं, दोघांचं व्यसन सारखं झालं का घट्ट मैत्री बनत असते. पिणाऱ्यांचं काम तसं.
सुदामा एकदम गरीब दिसतात, भिकारी दिसतात आणि आमचे राजे सोन्याच्या द्वारक्यामध्ये राहणार. सुदामांनी विनंती केली, माझा फक्त निरोप भगवंताकडे घेऊन जा. द्वारपाल एक निघाला आणि भगवंताला निरोप देण्याकरता भगवंत आणि भोजनाकरता बसलेले, 56 भोग नैवेद्य समोर मांडलेले, रुक्मिणी मैया उभे, 16,108 सगळ्या राण्या उभ्या आहेत. आणि इकडे सुदामा त्या ठिकाणी विचार करतात, देवा मला विसरून गेला असेल देव. आवो कन्हैया आवो मुरारी, तेरे द्वार आया सुदामा भिखारी. क्या मैं बताऊं, क्या मैं सुनाऊं, एक दुख नहीं जो मन में छुपाऊं. घट घट के तो जानते मुरारी, तेरे द्वार आया सुदामा भिखारी. ना कोई घर है ना कोई दर है, फटे हुए कपड़े तुझे सब खबर है. क्या तुम परीक्षा लेते हो मुरारी, तेरे द्वार आया सुदामा भिखारी. मनोमन सुदामा विचार करू लागले, एवढे वर्ष झाले देवाला भेटून, एवढे वर्ष झाले कन्हैयाला भेटून, देव विसरून गेला असेल आपल्याला. द्वारपालांनी जेव्हा भगवंताला निरोप सांगितला, एक दारावर ब्राह्मण आलेला आहे, फाटलेला पंचा, फाटलेलं धोतर, हाडाचं काढ झालेले शरीर, पायाला भेगा पडलेला आहे, रक्त भंबाळ चरण पाय झालेले, आणि नाव सांगितलं, बतावत आपनो नाम सुदामा. नाव जेव्हा कानावर पडलं, मला सुदामा आला जेव्हा देवाने ऐकलं, एवढा आनंद झाला आणि देवाने आपल्या आसनावरून उडी मारली आणि सुदामा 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 करत परमात्मा गेले आणि सुदामांना त्या ठिकाणी भगवंतांनी कडकडून आलिंगन मारलं, सुदामाच्या हाताला धरलं आणि आपल्या द्वारकेच्या सुवर्ण सिंहासनाकडे आणलं. बोलिये गोपाल कृष्ण भगवान की जय. सुदामांनी एवढं दिव्य स्वागत केलं, भगवंतांनी सुदामांचं एवढं दिव्य स्वागत केलं, एवढं दिव्य स्वागत केलं. सुदामा म्हणले, देवा तुझ्या आसनावर मी नाही बस, तूच बस, तू देव आहे, ईश्वर आहे. सुदामांना बसवण्यात आलं आसनावर आणि रुक्मिणी मैया सोन्याच्या ताटामध्ये त्या ठिकाणी पाणी घेऊन, सोन्याच्या कळसामध्ये पाणी घेऊन आले, देवाने सांगितलं म्हणून. आणि कन्हैया बसलेले सुदामांच्या चरणाजवळ. अरे कन्हैया काय करतो? सांगितलं कन्हैयाने, दे सुदामा, विप्र प्रसादात कमलावरोह, विप्र प्रसादात अजितो जितो. फक्त आणि फक्त ब्राह्मणाच्या कृपा आशीर्वादामुळे या जगामध्ये माझं नाव लौकिक आहे, ब्राह्मण वृंदामुळेच माझं आणि ऐश्वर्य आहे. विप्र प्रसादात कमला वरोहम, विप्र प्रसादात मम राम नाम. ब्राह्मणाचं श्रेष्ठत्व त्या ठिकाणी भगवंतांनी सांगितलं. आणि भगवंतांनी सुदामाच्या चरणाकडे पाहिलं, भेगा पडलेल्या पाहिल्या आणि खडे रुतलेले पाहिले. देवाने आपल्या हाताने काटे उपटले, खडे रुतलेले काढले. जे काटे उपटल्या गेले नाही, देवाने ते आपल्या दाताने काटे उपटले, तोंडाने काटे उपटले. रक्त मंबाळ झालेले चरण पाहिले आणि भगवंतांनी सुदामाच्या चरणाची अवस्था पाहिली. देवाच्या डोळ्यातून घळघळ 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 अश्रू प्रवाहित झाले. देखे सुदामा के दीन दशा, करुणा कर करुणा निधि रोए. पाणी परात को हाथ छुबो नहीं, नैनन के जल सो पग धोए. भगवंतांनी जेव्हा सुदामाचे चरणाची अवस्था पाहिली, देखी सुदामा की दीन दशा करुणा करी करुणानिधी रोये, पाणी परात को हात छुओ नहीं नैनन के जल सो पग धोये. भगवंतांनी आपल्या डोळ्यातील अश्रूंनी सुदाम्यांचे चरण प्रक्षालन केले. एवढं दिव्य स्वागत केलं, एवढं दिव्य स्वागत केलं भगवंतांनी सुदामाचं. हे सुदामांचं स्वागत नसून सुदामांनी जीवनभर त्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण केलं आणि म्हणून त्याचं ओझ देवावर झाले, त्याचं स्वागत आहे. सुदामांनी जीवनभर त्या ठिकाणी वैराग्य धारण केलं, त्या सुदामांच्या वैराग्याचं स्वागत आहे, भक्तीचं स्वागत आहे, सुदामांच्या ज्ञानाचं स्वागत आहे. जीवनभर केलेली जी साधना आहे त्या साधनेचं स्वागत भगवान परमात्म्यांनी केलं. भगवान परमात्म्यांनी दिव्य स्वागत सुदामांचं त्या ठिकाणी केलं आणि सुदामांचे चरण प्रक्षालन झाल्यानंतर चर्चा सुरू झाली. कन्हैयाने विचारलं, सुदामा घरी गेल्यानंतर लग्न केलं की नाही? सांगितलं का नाही, इच्छा नव्हती माझी, पण लग्न झालं. तुझ्या बहिणीचं नाव आहे सुशीला. सुशीला हो, सुष्टु शीला यस्या सा सुशीला, जिचा स्वभाव चांगला असतो तिला सुशीला म्हणलं जातं. माझ्या बहिणीने आणि माझ्याकरता काही भेट दिली असेल ना. सुदामांनी ताबडतोब आपलं गाठोड बगलामध्ये दाबलं. देवाने ओळखलं. देव म्हणले सगळं जग बदललं पण माझा स्वभाव अगोदरही लाजाळू होता, आताही लाजाळू. सगळं जग बदललं, माझा सुदामा बदलला नाही. भगवान परमात्म्याने पाहिलं, सुदामा काय दिलेलं आहे भेट? जेव्हा बगलात गाठोड दाबलं तेव्हा भगवान परमात्म्यांनी आणि बगलातलं गाठोड हिसकावून घेतलं. आणि जेव्हा गाठोड भगवंतांनी सोडायला सुरुवात केली आणि त्या गाठोड्याला सोडलं, त्या गाठोड्यामध्ये चार मूठ पोहे होते. पोहे सगट पोहे नाही, चाळणीने चाळल्यानंतर खाली तुकडे राहतात, ते आलेले होते चार ठिकाणाहून. भगवंतांनी त्या पोह्याकडे पाहिलं, एक मूठ पोहे घेतले आणि आपल्या मुखारविंदामध्ये टाकल्याबरोबर मुष्टीभर पोह्या लागी गाव सोनियाचा दिला. एक मूठ सोन्याच्या, एक मूठ पोह्याच्या बदली आणि सोन्याचं गाव त्या ठिकाणी सुदामाला भगवंतांनी दिलं. बोलिये गोपाल कृष्ण भगवान की भगवान परमात्मा एवढा कृपाळू आहे, एवढा करुणा घन आहे.
जय हो.
दुसरी मूठ घेतली हातामध्ये, तेवढ्यामध्ये रुक्मिणी मैयाने हात धरला, देवा प्रसाद आम्हाला राहू द्या.
या ना सर. बरोबर. आपल्या वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार साहेब माननीय श्री रमेश पाटील बोरनारे सर यांचं आगमन या ठिकाणी आपल्या कथेमध्ये झालेले. एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये सरांचं स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सरांसमवेत आलेले माननीय सर्व सगळ्यांचे या ठिकाणी धोंदलगाव नगरीमध्ये स्वागत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भगवान परमात्म्यांचं एवढं दिव्य स्वागत भगवंता सुदामांचं एवढं दिव्य स्वागत भगवंतांनी केलं. सोन्याची नगरी सुदामापुरी त्या ठिकाणी त्या सुदामांना कळू सुद्धा दिलं नाही देवाने किती दिलं. सगळं काही प्राप्त झालं तिकडे. सुदामापुरी नावाची नगरी भगवंतांनी दिली. एक रात्र त्या ठिकाणी सुदामा राहिले आणि दुसऱ्या दिवशी सुदामा भगवंताला वंदन करून पुढे निघाले निघाले. आणि आपल्या गावाजवळ जेव्हा आले तर सगळंच बदललं होतंय ना. सुदामा मंदिर देख डरे, सुदामा मंदिर देख डरे. जिथं आपली झोपडी होती तिथे एवढा मोठा दिव्य महाल झालेला आहे. त्या महालाला पाहिलं आणि सुदामा म्हणले, आपण चुकीच्या घरी आलो का काय? कुठे आलो आपण? आणि जेव्हा सोन्याच्या ताटामध्ये सोन्याची आरती घेऊन सुशीला, सखी, मैत्रिणी, दासदासी सगळे आले ना, सुदाम्यांची आरती ओवाळू लागले, गळ्यामध्ये धवल पुष्पांची माळा घातली. आणि मग सुदाम्यांनी वर पाहिलं. सुशीला म्हणली, ओळखलं नाही का? ओळखलं. सुशीला, तू एवढं सोन्याचं साम्राज्य कोणी दिलं? सांगितलं, स्वामी, तुम्हाला देवाचं दर्शन पाहिजे होतं, तुम्हाला देवाचं दर्शन प्राप्त झालं. मला देवाचं ऐश्वर पाहिजे होतं, मला ऐश्वर प्राप्त झालं. भगवान परमात्मा प्रगट झाले आणि सुदामांना सुशीलाला मोठा ज्ञानाचा उपदेश दिला. सांगितलं, आता या राज्यामध्ये राहा, सोन्याच्या नगरीमध्ये राहा, सुदामपुरीमध्ये राहा, दान धर्म करा आणि नंतर तुम्हाला सर्वांना माझ्या गोलोकधामाला त्या ठिकाणी घेऊन जाईल. भगवान परमात्म्यांनी सुदामांना त्या ठिकाणी आशीर्वाद दिले. भगवंताची आज्ञा मानून या ठिकाणी सुदामा आणि आपल्या राज्य उपभोग करू लागले. आज या ठिकाणी सुदामांचं पात्र घेणारे, कन्हैयाचं पात्र, रुक्मिणी मैयाचं पात्र आणि दोन द्वारपाल, त्यापैकी एक द्वारपाल खात्या पित्या घरचा, हा, या सगळ्या द्वारपालांचं या ठिकाणी, सगळ्यांचं या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करायचे आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी आमचे विनायक भाऊ जाधव यांनी सुंदर पात्र बनवलेले आहे, त्यांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. आता यांना जाण्याकरता जागा द्या, कारण आपल्याला पुढे कथा आवरायची आहे, वेळ झालेला आहे, आपल्याला पुढे बरंच जायचंय. लवकरात लवकर स्वामींचे आगमन आपल्या कथेमध्ये या ठिकाणी होणार आहे. या बात आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या एवढ्या सुंदर लीला आहे, सुंदर कथा आहे. जेव्हा